माननीय माजी आमदार बोलले, म्हणजे त्या ज्या पद्धतीने ते बोललेत, संजय काळे साहेब हे करणारे, आमचं तर म्हणणं तेच आहे की त्यांनी कागदापत्रासहित त्यांनी सांगितलं पाहिजे. उलट खूप लेट केले त्यांनी. आमचं म्हणणं हे, आम्ही देखील कागदापत्रासहितच बोलणार आहोत. दोन गोष्टी आहेत, त्या सन्माननीय अतुल शेठ बेनके यांना अर्ध सत्य सांगितलेलं दिसते. मला असं वाटलं होतं की अतुल शेठ बेनके हे शेतकऱ्यांची बाजू घेऊन काहीतरी बोलतील, पण ते त्यांच्या नेत्याचीच बाजू घेऊन बोललेत. म्हणजे ही गोष्ट म्हणजे ते थोडक्यात माझं स्वतःचं मत असेल की अतुल बेनके साहेब हे शेतकऱ्यांच्या विरोधी भूमिका घेत आहेत की काय. तुम्ही एक प्रश्न विचारला होता संदीपजी की अठ्ठावीस कोटी रुपये संस्थेचे खर्ची होत आहेत, त्यामध्ये त्यांनी त्यांचं खरं मत एका वाक्यात व्यक्त केलंय, तुमच्या कोणाच्या लक्षात आलं की नाही? खरं तर एवढे पैसे खर्च व्हायला नाही पाहिजे हे माझं मत आहे असं त्यांनी म्हणले तुमच्या बाईटमध्ये. याचा अर्थ त्यांचा अंतरात्मा सांगतोय हे चाललंय हे चुकीचं आहे, पण आता नेते सांभाळायचे त्याच्यामुळे त्यांचा देखील नाईलाज आहे की काय असं मला वाटतंय.
काल अतुल शेठ बोलता बोलता दुसरा एक बोलले, तुम्ही सांगायला थोडंसं माऊली शेठ राहिलं की जागा बघायला सगळे संचालक गेले, सगळे संचालक गेले, आम्ही नाकारलंच नाही ना.
राहील
आम्ही त्यावेळेसही जागा बघायला गेलो. मला तर वाटतं संदीप राव तुम्हीच होतात, आम्ही त्यावेळेस असं उत्तर दिलं होतं की आरसा दाखवायला गेलो होतो तर तुम्ही ही जागा जी सात लाख अकरा हजाराने किंवा चढ्या दराने घेताय त्याच किमती प्रतीच्या जागा तुम्हाला कमी दरात मिळत आहे. परंतु एक महिन्यानंतर एक शासन निर्णय असा आला की एक रुपया दरामध्ये गायरान जमिनी तुम्हाला मिळत आहेत. जेवढी जागा आपल्याला हवी आहे, किंबहुना एकशे एकोणीस हेक्टर म्हणजे अंदाजे तीनशे एकर जागा जवळजवळ येडगावमध्ये उपलब्ध आहे. त्या ग्रामपंचायत तसं लेटरही आजच्या मीटिंगमध्ये दिलं आहे, परंतु आत्ता असं आहे की नारायणगावमध्येच पाहिजे. आता ही जी जागा आपण घेतो आहे ती आणि विद्यमान मार मार्केट आपलं याचं अंतर आणि आत्ता आपण जी येडगावची जागा म्हणतोय ती आणि विद्यमान अंतर माझ्यामते एक दोन तीन किलोमीटरचाच फरक असेल.
चार पाच
म्हणजे आपल्याला फक्त तीच जागा घ्यायची आहे ह्या मिशावर आपण ठाम आहोत. जर एक रुपया जागा मिळते, मला जर मोरे साहेबांना एक विचारायचं आहे, जर तुम्हाला एखादा माणूस फ्रीमध्ये नारायणगावला सोडतोय तर तुम्ही स्पेशली फॉर्च्युनर घेऊन तिच्यात डिझेल टाकून तुम्ही जाणार का?
गाडी
अतुल शेठलाही तेच आम्हाला सांगायचं आहे. अतुल शेठ, तुमच्याकडे काही अपुरी माहिती आली आहे किंवा पुरी माहिती जाणीवपूर्वक दिली गेली नाही आहे. माननीय आशाताई असतील, माननीय शरददादा असतील, सत्यशील दादा असतील, आमच्याबरोबर आहेत.
सत्यशील
किंबहुना आशाताईंनी गेल्या वेळेस आमच्याबरोबर स्वतः येऊन पाठपुरावा केला. शरददादा मागच्या मीटिंगमध्ये पणन संचालकांशी बोलले, जयकुमार रावल साहेबांशी बोलले.
परवा पण आले होते.
आता ते बाहेर गेलेत, परंतु काल मी स्वतः मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री साहेबांना आणि जयकुमार रावल साहेबांच्या ऑफिसला निवेदन देऊन आलो आहे. आमचं म्हणणं एकच आहे, तुम्ही जी जागा घेताय कशासाठी? मार्केट कमिटीच्या विकासासाठी. तर ही जी तेरा एकर जागा पडून आहे तिचा अहवाल मला तर वाटतं आता अधिकृत अहवाल माझ्या हातात नाही आहे, पण लवकरच येईल, कारण तो द्यायची टाळाटाळ होते मोरे साहेब. अधिकृत अहवाल दिला जात नाही. त्या अहवालामध्ये आमच्या माहितीप्रमाणे असं म्हटलं आहे का ऐंशी फूट खोल खड्डे आहेत, तर चढ उताराची जमीन आहे, मग त्यावेळेस ती घेतली कशी?
चढ उताराची जमीन
दोन हजार दहाला तुम्हीच त्यावेळेस होतात ना विद्यमान, त्यावेळेस तुम्ही घेतली कशी? तर ती जागा अनयूज पडून आहे आणि ही थातूरमधून कारण कारणं दिली जाते. बरं ठीक आहे, आपण जागा खरेदीचा निर्णय घेतला, परंतु नंतर शासन निर्णय आल्यावर आपण निर्णय बदलायला हवा होता ना. एखादा निर्णय ब घेतला जागा खरेदीचा तर तो बदललाच नाही पाहिजे, हे कोणत्या कायद्यात आहे?
अहो, जागा खरेदीचा निर्णय घेतला पण त्या निर्णयाला लगेच आम्ही तिथे एवढी त्याची रक्कम येते, आम्ही लेखी विरोध केलेला आहे.
लेखी विरोध केलाय.
ते आज काही म्हणतील आणि असं नाही ना, जागा ज्या वेळेला बघायला जातो आम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर देखील मी सगळ्या संचालकांना बघायला नेलो होतो. आमचं म्हणणं होतं, त्यांना म्हणणं असं आहे, आम्ही बाजार समितीचे अनेक संचालक सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी नाशिकला जी आहे, ज्याच्यामध्ये टोमॅटोवरती प्रक्रिया केली जाते, द्राक्षावरती प्रक्रिया केली जाते, केळीवरती प्रक्रिया केली जाते, मोठा प्रक्रिया उद्योग फार्मर प्रोड्युसर कंपनीने केला आहे. तशा प्रकारचा आपल्याकडे काही उद्योग उभा करावा याच्यासाठी आम्ही अगोदर बघायला गेलोय, जागेचा विषय नंतर आलाय. मग तसा प्रोजेक्ट आपला का नाही लगेच हातात घेतला गेला, पण जागा खरेदीचा प्रोजेक्ट लगेच हातात घेतला.
त्याचबरोबर
दुसरा तुमच्या मार्फतच आता अतुल शेटला मी हे खाजगीतही सांगितलं होतं, तुम्ही थोडं लक्ष घाला, शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आता तुमच्या मार्फतच अतुल शेटला निरोप देतो. अतुल शेठ तुम्ही स्वतः जा, ती जमीन बघा, तुम्ही माजी आमदार राहिलेला आहात, तुम्ही त्या जमिनीचा आत्ता बाजार समितीने घेतलेला रेडी रेकनर आणि मूळ रेडी रेकनर काय हे देखील तपासा. तो जो हेतू म्हणलेत ना अतुल शेठ आणि मगाशी आमचे अतुल शेठ देखील म्हणलेत हेतू, मी त्यांना पर्सनली भेटणार आहे, त्यांना बाजार समितीने घेतलेला रेडी रेकनर त्यांना मागवा म्हणावं, आणि माऊली खंडागळेंनी आणि संतोषदादांनी घेतलेला रेडी रेकनर सरकारी जमिनीचं व्हॅल्युएशन तोही दाखवतो तुम्हाला, आणि मग तुमच्या लक्षात येईल काय अतुल शेठ सारख्या एवढ्या मोठ्या वल्लभ शेठ असते ना, एका मिनिटामध्ये तुकडा पाडला असता निर्णयाचा.
नाही नाही जशी चाय पे चर्चा होते ना तशी एक ओपन चर्चा तुमच्या माध्यमातून जमीन पे चर्चा.
हा आमचं म्हणणं आहे या समोर वल्लभ शेठला बोलू द्या सगळे आदरणीय. आज माझं दुसरं एक म्हणणं आहे तुमच्या सगळ्यांच्या मार्फत जनतेला माझं म्हणणं आहे, जनता जनार्दनानी आज मी स्वतः शेतात राबणारा शेतकरी आहे, घाम गाळून आज तरकारीची काय अवस्था आहे, कांद्याची काय अवस्था आहे, अजिबात कशाला बाजार नाही, शेतकऱ्यांचे इतके हाल चाललेत, कसं तरी तो दोन रुपये कमावतोय, शेज भरताना नाकी नऊ येतात साहेब, एक एक दोन दोन रुपये त्या क्रेटला घेतले जातात, त्याची तरी काय परिस्थिती आहे, त्याच्या बाबतीत आम्ही माहिती मागवली. सन्माननीय सभापती आता तुमच्या मार्फत सन्माननीय सभापती अनेक भाषणामध्ये म्हटलेले आहेत, सन्माननीय सभापती अनेक भाषणात असं म्हटलेले आहेत की नारंगावच्या बाजारामध्ये दोन दोन लाख क्रेट येतात, किती दोन दोन लाख क्रेट येतात असं म्हटलेले आहेत. माझी तुमच्या मार्फत त्यांना विनंती आहे, आम्हाला बँकेचं एक ट्रान्झॅक्शन दाखवा, बँकेचं एक ट्रान्झॅक्शन दाखवा ज्याच्यातून बेदुने चार लाख रुपये बाजार समितीत जमा झालेत. परत सांगतो तुम्हाला, सन्माननीय सभापती महोदय अनेक भाषणांमध्ये म्हटलेले आहेत नारंगावच्या बाजार समितीमध्ये दोन लाखापेक्षा अधिकचे क्रेट येतात. नारंगावच्या बाजार समितीमध्ये जे क्रेट येतात टोमॅटोचे त्याला दोन रुपये प्रति क्रेट सेस गोळा केला जातो बाजार समितीकडून. मग माझं म्हणणं त्यांना असं आहे की एक दिवसाचं आम्हाला असं दाखवा चलन अख्ख्या सेसचं नारायणगावच्या बाजार समितीचं फक्त टोमॅटोचं की बेदुने चार लाख आले. हा त्याच्यात एक आहे, शेतकऱ्याचे क्रेट चार दोन लाख आले असतील, त्यातले दहा वीस टक्के खराब माल गेला असेल, हे सगळं मान्य करून सुद्धा एक लाख ऐंशी क्रेट जर धरले तर अठरा दुने छत्तीस म्हणजे साडेतीन लाख रुपयाचं एखाद्या दिवसाचं तरी बँकेचं चलन मला दाखवा.
एवढे क्रेट येतात का?
आता ते म्हणतायत ना, मी थोडी म्हणतोय. आता कमी झाले, येत होते, एक काळ होता नारायणगावच्या बाजार समितीमध्ये ऍब्सोल्युटली दोन दोन लाख क्रेट येत होते, आम्ही स्वतः सगळं पाहिलेलं आहे.
येत होते, पण ते नोंदवले जात होते का?
हा हा विषय आहे ना साहेब, तोच विषय आहे.
हाच विषय अभ्यासाचा आहे.
आम्ही त्याच्यावर करेक्ट, आता तुम्ही बरोबर आलात.
मग तो सेस कोण
आम्ही तेच सांगतो की क्रेट आतमध्ये येताना माझी शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे की बाबांनो, उद्या जर बाजार समितीने असा निर्णय घेतला की शेतकऱ्याकडूनच दोन रुपये घ्यायचे तर द्या, कारण तुमच्या क्रेटच्या दोन रुपयामुळे तो व्यापाऱ्याकडून घ्या असं आम्ही म्हटलोय. त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्याकडून दोन कसे घ्यायचे, पण शेतकऱ्याकडून दोन न घेता त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे आणि त्याचे पुरावे देखील, एक वेळ येणार आहे किंवा ती वेळ आलेली आहे, आमच्याकडे त्याचे पुरावे देखील आहेत. मी स्वतः पावत्या मागितल्यात, मी आमच्या सहीनं पावत्या मागितल्यात का या दिवसातल्या आम्हाला पावत्या बघू द्यात. साहेब खूप मोठा भ्रष्टाचार पुण्याच्या बाजार समितीमध्ये, शेतचा कमी भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवल.
संचालकांना कागदपत्र दिली जात नाही असं म्हणताय तुम्ही.
काय काय
तुम्ही संचालक आहेत, तुम्हालाच कागदपत्र दिले जात नाही.
हा आज आज आता आज उशीर झालाय. मी स्वतः साधारणतः चार पाच महिने होऊन गेलेत माहिती मागवली होती की बुवा नारायणगावमध्ये शेत जमा करण्याच्या ह्या या महिन्यातल्या मला इतक्या इतक्या पावत्या द्या, दाखवा, काही दाखवलेलं नाही. हे मी बाजार समितीमध्ये तोंडी देखील सांगितलं, नंतर मिळालं नाही म्हणून आम्ही लेखी देखील मागितलेलं आहे.
लेखी मागूनही तीन महिने झाले.
का टाळलं जातं म्हणजे का, काय कारण काय?
आता
त्याच्या मागं काहीतरी असेल ना, जर काय नाही सूर्यप्रकाश इतकं सत्य जर सगळं आहे तर मग कागदपत्र द्यायला काय अडचण आहे?
अतुल अतुल शेठच्या बाईट्समध्ये अजून एक विषय आला की संदर निर्णय सभापती किंवा ते संचालक घेतील, परंतु माझं म्हणणं असं आहे की तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी ह्या विषयात लक्ष घातलं पाहिजे, किंबहुना पॉझिटिव्ह लक्ष घातलं पाहिजे, योग्यला योग्य म्हणायचं धारिष्ट त्यांनी दाखवलं पाहिजे.
आमचं म्हणणंच आहे ठेवावं.
जर
अतुल शेठ, अतुल शेठला
तुम्ही वारंवार म्हणताय की त्यांच्याकडे अर्धी माहिती जर असेल तर तुम्ही त्यांना पूर्ण माहिती जाऊन का देत नाही?
ऑफकोर्स मागच्या वेळेला त्यांना पत्र दिलेलं आहे, आमची पोच आहे अतुल शेठला पत्र दिल्याची, माझ्याकडे पोच आहे.
आम्ही
अतुल शेठ, आशाताई, शरददादा, सत्यशील दादा या सगळ्यांना आम्ही पत्र दिले, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या सगळ्यांना बाजार समितीमध्ये असं असं आहे.
सत्य
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, गरज नाही की बाजार समिती सेंटरला किंवा कुठंतरी पाहिजे. बाजार समिती एकदा डेव्हलप झाली, तुम्ही पिंपळगाव बसवंतची बाजार समिती गावापासून खूप खूप दूर आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला एखादी डेव्हलपमेंट होते, मुंबईची बाजार समिती भायखळ्याला होती, नंतर नव्या मुंबईला आली, आता ती उरणला का कुठेतरी बाहेर जाते.
कशाला उरणला शिफ्ट होते, म्हणजे बाजार समिती
ट्रॅफिकचा प्रश्न विचारात करता बाजार समिती आत्ताचं जे एक्झिस्टिंग आम्ही येडगावचं म्हणतोय ती बाजार नारायणगावच्या बाजार समितीपासून साधारणतः सहा ते सात किलोमीटर असेल, पण चौदा नंबर पासून फार तर दीड किलोमीटरवरती ती जागा आहे. म्हणजे पुणे नाशिक हायवे पासून दीड किलोमीटरवरती जागा आहे. शेकडो एकर जमीन पडलेली आहे तिथं, शेकडो, आणि मध्यवर्ती आहे तालुक्यामध्ये.
आणि मध्यवर्ती तालुक्याच्या पेक्षा
तिथं बाजार समिती अतुल शेटला ती जागा पण माहिती आहे. उलट त्यांनी संजय काळे साहेबांना सुचवायला पाहिजे होतं की ही जमीन घ्या आणि त्या अठ्ठावीस कोटीमध्ये तेरा एकरमध्ये तुम्ही सगळे गाळे बांधा, पिरकुलून कोल्ड स्टोरेज बांधा. आमचं म्हणणं हेच आहे साहेब,
तर ते तुमच्यावर संशय व्यक्त करतायत.
आमचं म्हणणं आहे ना, तुम्ही संशय आमच्यावर तर एखादं एक दाखवा. मी स्पष्ट अतुल शेटला माझं म्हणणं असं की आमच्यावरती संशय असण्याचं एक कारण सांगा तुम्ही.
नाही, जाहीर चर्चा होते ना.
बस ना, आमच्या समोरासमोर आमची तयारी आहे. आमचं काय आहे बघा, बाजार समितीने ज्या वेळेला अगोदरमध्ये हे केलं की बाजार समितीला जागा पाहिजे, आम्ही त्याला मंजुरी दिली ना, बाजार समितीला जागा पाहिजे, पेपरला जाहिरात द्यायची होते ना, याच्यामध्ये सगळेच होते. पण बाजार समितीला बाजार समितीकडे साहेब पैसे शिल्लक आहेत साठ बासष्ट कोटी, त्यातले अर्धे पैसे तुम्ही खर्च करताय गरज नसताना. आज मला दहा वर्षात सन्माननीय सभापती संजयराव काळे दोन हजार दहाच्या अगोदरपासून सभापती आहेत आणि ती जागा त्यांच्याच काळामध्ये घेतली, त्याच्यातही काय काळबेर आहे ते तुम्हाला दाखवून देईल मी. त्या जागेत देखील ती जागा मूळ कोणाची आहे, किती एकर होती, त्यातली बाजार समितीला तेवढी तेरा एकर का आली, बाकीच्या जागेचं काय झालंय मला माहिती आहे ना, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याची पण माहिती काढली.
कधी बोलणार तुम्ही? बोलत का नाही?
येऊ द्या ना, टेबलवर बसा त्यांना म्हणावा, टेबलवर बसा.
आणि तुमच्या
अतुल शेठ म्हणलेत ना, संजय काळे साहेब सांगतील,
वृत्तवाहिन्यांच्या वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधी समोर ही चर्चा होऊ द्या, म्हणजे परत तुम्हाला म्हणायला नको
आम्हाला अजिबात अडचण नाही. आणि पावत्यांचा घोळ आहे ना, पावत्यांचा तो पण दाखवतो, ऑन टेबल बसा सगळ्यांनी.
आम्ही काय म्हणाल.
चला, नाही तर राजीनामा देऊन टाकू. पडलं नाही, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आलोय. शेतकऱ्यांचं जर घामाच्या पैशाचं वाटोळ होत असेल तर गप बसून चालणार नाही, डोळे झाकून बसणार नाही. आम्ही शंभर टक्के याच्यावरती तोडगा काढणार. माझी आपल्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती आहे, आमच्या कांद्याचे कोट्यावधी रुपये गेलेत शेतकऱ्यांचे त्या ओतूरच्या परिसरामध्ये कोट्यावधी रुपये, त्याच्या बाबतीमध्ये बाजार समितीला काय नाही, ते बिचारे उपोषणाला बसले, त्यावेळेला थातूर मातूर उत्तरं दिली आणि त्यांना देखील कोण सपोर्ट करतंय हे तुम्हाला कळेल काय परिस्थिती आहे. ते बिचारे, ती एक महिला बिचारी आली, तिचं कुटुंब त्या सगळ्यावरती आहे, तिचे दीड लाख रुपये का काय आहेत, असे कितीतरी शेतकरी आहेत आमच्याकडे म्हणाले आम्हाला आत्महत्या करावं लागेल. याच्यासाठी बाजार समिती काय करते, जबाबदारी नाही का आपली काही?
पत्रकार मित्रांनो, तुमच्या माध्यमातून आज आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही ह्या ओपन चर्चेला आम्हाला बोलवा.
विद्यमान प्रतिनिधी असतील, माजी असतील, सभापती असतील, ती घेऊन या.
हा तुमची काय कागदपत्र आहे ती घेऊन या.
आम्ही ओपन त्या उत्तराला प्रश्नांना उत्तर देतो. आमच्या प्रश्नांची त्यांनी उत्तर द्याव्यात.
कोणी समोर यायचं?
नाही नाही आता अतुल शेठ बेनके तुम्हाला म्हणलेत संदीपजी की बाबा सन्माननीय सभापती संजयराव काळे आमचे नेते ते कागदपत्रासहित हे करतील, त्याच्यामुळं तुम्ही त्यांना सभापतींना भेटा आणि सांगा की चला त्यांनी आमच्या आमच्याकडून सांगा, ओ एका टेबलवर बसू, चाय पे चर्चा आपण करून टाकू, आम्हाला काय अडचण नाही.
सर्वांनी
सभापती येतील का पण?
कधी करायचं त्यांना सांगा ना.
तुम्ही तुम्ही वेळ घ्या, आम्ही त्यावेळेस
आम्हाला कधी एनी टाइम
सभापती येतील का?
हजर राहू.
तुम्हाला काय वाटतं,
आम्ही येऊ. सभापती येतील का नाही ते अतुल शेठला विचारा, कारण अतुल शेठ तुम्हाला म्हणलेत, तुम्ही अतुल शेठला सांगा सभापतींना म्हणावं चला अतुल शेठला पण घ्या हवं तर, आम्हाला काय अडचण नाही.
येतील का सभापती? तुम्हाला काय वाटतं?
हे तुम्हाला हे अतुल शेठला विचारा, हे अतुल शेठला विचारा असं आमचं म्हणणं आहे.
आमचं अतुल शेठला एकच म्हणणं आहे, योग्य योग्य गोष्टींसाठी तुम्ही आमच्या पाठीमागे राहावं, हीच आमची आमच्या पाठीमागे म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या पाठीमागे.
साहेब खूप साहेब खूप वाईट अवस्था आहे. शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहा, आमच्या पाठीमागे राहू नका. तुम्ही त्या पॅनलचे नेते होता, तुम्ही त्यांच्याच मागे राहा, पण शेतकरी हित कशात आहे, कल्याण कशात आहे ते बघा. अतुल शेठला माहिती आहे येडगावला शेकडो एकर जमीन पडू नये. अतुल शेठला माहिती आहे, अतुल शेठची शाळा तिथून अर्ध्या किलोमीटर अंतरावर आहे. अतुल शेठला सगळं माहिती आहे, तिथं जागा उपलब्ध आहे, सगळं आहे सगळं आहे. मग शेतकऱ्यांचं हित बघा जरा. शेठ तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
आता शेवटचं एक सांगतो, खरा मित्र कोण असतो माहिती आहे का? जो आपल्या मित्राला चुकीपासून रोखतो. माझं असंच म्हणणं आहे की अतुल शेठने खरा मित्र धर्म पाळावा आणि होणाऱ्या चुकीपासून त्यांना थांबावं
आणि परवा तुम्ही मला वाटतं तुम्ही यांचीच कोणीतरी बाईट घेतलेली आहे, मला वाटतं अतुल शेठला विचारलं गेलं, तुम्हीच होतात ना की बाबा बाजार समितीचं, तर मला वाटतं काळे साहेबांनी त्यांना थांबवलं होतं.
थांबावं.
हे याच्यात काहीतरी आहे ना गडबड आहे म्हणूनच थांबवलं असेल ना.
त्या जमीन खरेदीला स्टे मिळाला होता, आता नक्की काय त्याची?
स्टे वगैरे काही मिळालेलं नाही. आता तुम्हाला ते सांगतो, सन्माननीय आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, आम्ही पणन संचालकाकडे गेलो, आमचं म्हणणं तिथं मांडलं.
चौकशी
पणन संचालकांनी सन्माननीय डी डी आर जिल्हा उपनिबंधक यांना ते पत्र काढलं, त्याचा अहवाल म्हणजे त्या सगळ्या याची चौकशी करून अहवाल मागवा असं, तर त्याच्यात मला मी आशाताई आमच्या नावाने पत्र असल्यामुळं आम्हाला पत्र आले, पण आम्हाला अहवाल आला नाही. फक्त त्याचे अहवाल प्राप्त झालेला आहे त्यांच्या कार्यालयाला, आम्हाला अहवाल मिळालेला नाही. आम्ही सन्माननीय पणन संचालकांना देखील ते पत्र दिले की आम्हाला फक्त पत्र मिळालं, चौकशी केली म्हणून, पण चौकशीत काय सांगितलंय, पण आमची देखील आमचे काहीतरी आहे ना, आमची माहिती अशी की त्या अहवालात सन्माननीय जे आपले ई आर आहेत त्यांनी असं म्हणलंय की जमीन ती ऐंशी शंभर फूट वर वर खाली आहे.
यार साहेब
माझी तुम्हाला विनंती आहे, चला मागे तुम्ही आला होतात, आता ती ऐंशी नव्वद फूट परवा आम्ही भेटलो त्यांना, ई आर साहेबांना भेटलो, त्यांना म्हणलं तुम्ही चुकीचा अहवाल दिलाय, आम्हाला ऑफिशियल अहवाल आला नाही, पण त्या अहवालामध्ये तसं आहे,
अहवाल देण्यास सुद्धा टाळाटाळ होते.
टाळाटाळ होऊन चुकीचा अहवाल दिला जातोय. ती जमीन आज खूप चांगली आहे. आता बघा मी तुम्हाला आता सांगतो, आजच्या आमच्या बैठकीमध्ये होतं त्या मार्केट तेरा एकर जागेमध्ये तात्पुरत्या स्वरूपात धनामेथीसाठी शेड उभं राहायची, साधारणतः अडतीस लाख रुपयाचं ते त्याचं ई टेंडर करायचंय.
अडतीस लाख रुपये.
मग जर ती जागा व्यापारासाठी चांगली नाही तर मग आता धनामेथीसाठी शेड टेम्पररी कसे होणार आहेत साहेब? याचं उत्तर देणार आहे का बाजार समिती किंवा यार? यार म्हणले मी फक्त रस्त्यावरून जमीन पाहिली. ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कुठे राहता? हा जुन्नर तालुका आहे.
चुकीच्या पद्धतीचा अहवाल तिथे दिला जातो.
नाव काय यारचं?
गजेंद्र गजेंद्र देशमुख साहेब
देशमुख साहेब देशमुख साहेब आहेत, म्हणजे अहवाल देखील वरती चुकीचा दिला जातोय. आज ती जागा शंभर टक्के व्यापाराला अनुकूल आहे. हे यांचं अपयश झाकण्यासाठी आता काहीतरी कारण देतात. दोन हजार दहा पासून पंधरा वर्ष झाली तिथे त्यांना काम करता आलं नाही. आजच्या ज्याच्यामध्ये काहीतरी टेंडरचं होतं, तिथल्या लाईन काढायच्या. साहेब, तुमच्या शेतातली लाईन तुम्हाला आठ दहा पंधरा दिवसात सहज काढता येते, शेतातली लाईन. आणि तुम्ही तर सत्तेत सतत तुम्ही तुमच्या तोंडावरती झोपेमध्ये अजितदादांचं नाव आहे. अजितदादा मागच्या कैक वर्ष सत्तेत आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेत, पालकमंत्री राहिले, तुम्हाला अडचण काय होती? ती टावर लाईन काढता येत नाही.
जमीन खरेदी जमीन खरेदी करायला परवानगी लगेच मिळते.
परवानगी ऑक्टोबरमध्ये दहा म्हणजे दहाव्या महिन्यात ऑक्टोबर मधला प्रस्ताव आहे आणि मार्च मध्ये आम्हाला अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची परवानगी आहे. हे सगळं होतंय.
सगळं तुमचं विरोध असूनही समजा शासनाने तसा हे दिला, अहवाल दिला की जमिनी खरेदी करा ती, तर मग तुमची भूमिका काय राहील?
टावर लाईन
आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना आज तुमच्या मार्फत माझ्या शेतकऱ्यांना तेच म्हणणं आहे, दादांनो आपल्या घामाचा पैसा आहे, बाजार समिती आभाळातून पैसा आणत नाही. माऊली खंडागळे, सभापती संजयराव काळे, सचिव हे काय त्यांच्या घरचे पैसे आणत नाहीत, ते उलटे बाजार समितीचे पैसे खर्च करतात. आम्ही येतो मिटिंगला तर चहा पाणी पितो, तो आम्ही बाजार समितीचे तुमच्या घामाचा पैसा आहे तो आम्ही खर्च करतोय. आमचं म्हणणं आहे सगळा पैसा तुमचा आहे, ते पैसे आपले रुपयान रुपया वाचला पाहिजे. याच्यासाठी लवकरात लवकर आपल्याला मोठं आंदोलन उभं करायचंय, बाजार समितीवरती मोर्चा आणायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळे यायचं.
कोर्टात जाईल.
आम्ही कोर्टात पण जातोय, दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्याच्यावरती रिट पण दाखल करतोय.
आता तुम्ही दोघच संचालक राहिलेले आहेत विरोध करणारे,
भास्कर शेठची अडचण अशी आहे, भास्कर शेठची अडचण, भास्कर शेठ शंभर टक्के आमच्या बरोबर, तुम्ही त्यांना फोनवर घेऊ शकता.
त्यांना
आज त्यांच्या व्यवसायाच्या निमित्तानं अत्यंत महत्वाची मिटिंग मुंबईला होती, त्यांची महत्वाची मिटिंग होती, त्याच्यामुळे ते आमच्या बरोबर किंवा आज येऊ शकले नाही.
जी एस टीची मीटिंग होती खूप मोठी,
कालपर्यंत अचानक त्यांना रात्री मिटिंग लागलेली आहे.
इतर दोन
इतर दोनचं ते तुम्ही त्यांना विचारलं तर बरं पडेल.
काय झालंय काय नक्की?
नाही, आमचं काहीच नाही झालेलं. ते देखील आता मी खरं सांगतो तुम्हाला, संचालक मंडळातल्या अनेक संचालकांचं मत आहे या भानगडीत पडूच नये, पण आता सांगणार कसं, अडचणी आहेत त्यांच्या, काय अडचणी असतील आम्हाला माहित नाही.
पण ते अंडरग्राऊंड मत आहे. <laughs>
आम्ही शेतकऱ्यांबरोबर सदैव होतो आहोत आणि पुढेही राहू.